जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या TikKar Marathi या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण अलंकार या पूर्ण भल्या मोठ्या टॉपिकवर छोट्या छोट्या पॉइंट्सवर आपण ट्रिक बनवायला सुरुवात केलेली आहे आणि मुलांना आवडतही आहे ट्रिक्स, कारण तसा प्रतिसादही खूप सारा आपल्याला भेटत आहे, कारण त्यांना या ट्रिक हव्या होत्या, त्यांच्या मागणीनुसारच आपण ट्रिक बनवायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम लेक्चर चालू करण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचवायचा आहे, कारण सगळ्यांनाच त्याचा फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, अलंकार, अलंकार म्हणजे दागिना. मराठी व्याकरणाचा दागिना कोणता आहे? तर आपली भाषा. भाषेला सौंदर्य प्राप्त होण्यासाठी, भाषेकडे सगळे अट्रॅक्ट होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये काहीतरी लयबद्ध वेगळी रचना करत असतो, तेव्हाच भाषेला सौंदर्य प्राप्त होऊन अलंकार तयार होतो. ठीक आहे, तर अलंकार दोन गट पडतात, shabdalankar आणि अर्थालंकार. शब्दालंकारामध्ये तीन प्रकार आहेत, अनुप्रास, यमक आणि श्लेष. यावर ऑलरेडी आपले दोन व्हिडिओ झालेले आहेत. सगळ्यात पहिला अनुप्रास पाहिला, त्याच्यानंतर आपला यमक पाहिला आणि आजचा आपला व्हिडिओ आहे श्लेष अलंकारावर. सगळे स्टेप बाय स्टेप तुम्ही पाहत जायचे, त्यामुळे तुमच्या डोक्यामध्येही कन्फ्युजन होणार नाही आणि प्रत्येक प्रकाराच्या ट्रिक तिथे तिथे तुमच्या व्यवस्थित लक्षात राहतील. ठीक आहे मित्रांनो, तर आज shlesh alankar आपण चालू करणार आहोत. ठीक आहे, shlesh alankar म्हणजेच काय, तर सर्वप्रथम व्याख्या काय लक्षात ठेवायची. shlesh alankar म्हणजे श्लेष अलंकारामध्ये एकच शब्द दोन अर्थांनी वापरला जातो. वाक्य एकच असतं, वाक्यामध्ये शब्द पण एकच असतो, पण त्या एकाच शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ जेव्हा पडतात तेव्हा shlesh alankar होतो. हा shlesh alankar आपल्याला शब्द शक्तीमध्ये सुद्धा पाहायला भेटणार आहे. जेव्हा आपण व्यंजना शब्द शक्ती शिकायला घेऊ त्याच्यावर पण मी हळूहळू ट्रिक बनवणार आहे. व्यंजनामध्ये आहे श्लेष व्यंजना. व्यंजना म्हणजेच काय, तर एखाद्या शब्दाचा किंवा एखाद्या वाक्याचा वेगळा अर्थ, दोन दोन तीन तीन वेगवेगळे अर्थ निघतात किंवा टॉन्ट मारले जातात. व्यंजनामध्ये आपल्याला शिकायचंय. सध्या आपण shlesh alankar पाहतोय, तर इथं लक्षात घ्यायचंय तुम्हाला की एकच शब्द दोन वेगवेगळे अर्थ आपण तिथं घेऊ शकतो. ठीक आहे, मग ते आपल्या मेंटॅलिटीवर असतं की या शब्दाचा आपण काय अर्थ घेणार ते. ओके, पहा आता सगळ्यात पहिलं वाक्य आहे, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. काय? हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. मेघ जीवन देतोस म्हणजेच काय रे, मेघ काय देतोय आपल्याला, जीवन देतोय. आता जीवनाचे जर दोन अर्थ काढायचे म्हटले तर कोणते कोणते दोन अर्थ निघतील? आपल्याला जीवन देतोय म्हणजे पाऊस पडल्यानंतर काय भेटतं रे आपल्याला? पाऊस पडल्यानंतर आपल्याला पाणी भेटतं, बरोबर? आणि पाणी भेटल्यानंतर जीवन म्हणजेच आपलं आयुष्य ना, म्हणजे दोन वेगवेगळे अर्थ निघतात. पाऊस पडल्यामुळे आपल्याला पाणी भेटतं आणि पाणी भेटल्यामुळे आपण जिवंत राहतो, म्हणजे आयुष्य देतो. हे मेघा तू सर्वांना पाणी देतोस आणि हे मेघा तू सर्वांना आयुष्य देतोस. दोनही अर्थ व्यवस्थित आहेत आणि जीवन या शब्दाचेच दोन्ही वेगवेगळे अर्थ आहेत, त्याच्यामुळे हे उदाहरण श्लेष अलंकाराचं आहे. समजतंय की नाही एवढं मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. एकच शब्द वेगवेगळ्या, कमीत कमी दोन अर्थ पाहिजेत आपल्याला, जास्त अर्थ असले तरी चालतात, पळतात, हम्म फक्त कमीत कमी दोन तरी पाहिजेत. ओके, आता दुसरं जर उदाहरण घेतलं म्हटलं तर काय आहे, श्रीकृष्ण नवरा मी नवरी. ठीक आहे, आता इथं या पद्धतीने आहे श्रीकृष्ण नवरा मी नवरी, त्याच्यानंतर आहे आपलं शिशुपाल नवरा. इथंच कंटिन्यू करते, काय आहे शिशुपाल नवरा मी नवरी. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं उदाहरण आहे. श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. उदाहरण एकच आहे आणि या वाक्यातील अलंकार ओळखा असं आपल्याला एक्झाम मध्ये खूप वेळा विचारलेला आहे. उत्तर आहे shlesh alankar. का बरं shlesh alankar? कारण इथे नवरी शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ आहेत. नवरी शब्दाचे कोणते कोणते दोन वेगवेगळे अर्थ आहेत मग आता बघा, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, नवरी म्हणजेच काय, श्रीकृष्ण जर माझ्या समोर नवरा म्हणून उभा असेल तर मी त्याची नवरी व्हायला तयार आहे, बरोबर. नवरी म्हणजे वधू या अर्थाने घेतला. पण जर शिशुपाल श्रीकृष्णाच्या ऐवजी जर शिशुपाल तिथे रुक्मिणी माहितीये प्रत्येकाला, तिचं आहे हे उदाहरण खास. ती म्हणतीये जर श्रीकृष्ण माझ्या समोर नवरा म्हणून उभा असेल तर मी त्याची बायको व्हायला तयार आहे, वधू व्हायला तयार आहे. पण जर श्रीकृष्णाच्या ऐवजी शिशुपाल माझ्या समोर उभा असेल लग्नासाठी तर शिशुपाल नवरा मी नवरी, मी नवरी म्हणजे मी त्याला वरणार नाही, म्हणजे मी त्याच्याशी लग्न करणार नाही. मग नवरीचा दुसरा अर्थ काय होतो, लग्न न करणे. आवडली का ट्रिक? एकाच शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ आपल्याला इथं पाहायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्ही अजून इथं पाहू शकता उदाहरण, <coughs> मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही? काय, मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही? कुठला शब्द असेल ज्याचे दोन अर्थ असतील, ओळखा बरं. अगदी बरोबर, कोणता? मित्र. आता मित्र, तुम्ही जर मराठी व्याकरणाचा अभ्यास करताय, शब्दसंग्रहाचा अभ्यास करताय, समानार्थी शब्दांचा अभ्यास करताय, तर मित्राचा पहिला अर्थ तुम्हाला माहिती असायला हवा. मित्र म्हणजेच काय, तर मित्र म्हणजे सूर्य, बरोबर. सूर्योदय होतो सकाळी, टायमिंग चेंज असतो, त्यामुळे मी परफेक्ट टायमिंग नाही सांगू शकत इथे. ओके, सूर्याच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही? म्हणजे सूर्य उगवल्यानंतर तर खरी आपली दिवसाची सुरुवात होते, तेव्हापासूनच आपलं जे प्लॅनिंग आपण आदल्या रात्री केलेलं असतं, दुसऱ्या दिवशी असं असं करायचं, दुसरा दिवस खऱ्या अर्थाने तेव्हाच चालू होतो. मग त्या सूर्य उगवल्यानंतर कोणाला आनंद होत नाही असा पहिला अर्थ आहे त्याचा. आणि मित्र या शब्दाचा दुसरा अर्थ काय आहे तर मित्र म्हणजे आपला सखा, आपला फ्रेंड, आपला सोबती. म्हणजे सखाच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. आता उदय म्हणजे येणे असा अर्थ घ्यायचा आहे. आपला मित्र आपल्या घरी आल्यावर कोणाला आनंद होत नाही? सर्वांनाच आनंद होतो. म्हणून मित्र या शब्दाचे एकाच शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ घेतलेले आहेत. व्यंजना शब्दशक्ती ही इथं साधलेली आहे आणि अलंकार पण आहे shlesh alankar. येतंय लक्षात? शेवटचं वाक्य आहे आपलं श्लेष अलंकाराचं. समजतंय की नाही मला सांगा फक्त कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, तुमच्यासाठी तेवढी सगळी धडपड माझी चालू आहे. मला बस लागते. ठीक आहे, काय आहे? मला बस लागते हे वाक्य आहे आपलं. आता इथे कोणते दोन वेगवेगळे अर्थ निघतील तर लागते या क्रियापदाचेच दोन वेगवेगळे अर्थ आहे. ठीक आहे, लागते हे जे काही क्रियापद आहेत याचेच दोन वेगवेगळे अर्थ आहेत. कोणते दोन वेगवेगळे अर्थ निघतील तर सगळ्यात पहिला अर्थ काय आहे? मला बस लागते, मला म्हणजे मला बस पाहिजे, मला गावाला जायचे, मला बस पाहिजे. लागते म्हणजे हवी आहे, पाहिजे. आणि मला बस लागते याचा दुसरा अर्थ काय निघतो बरं? मला बस लागते म्हणजे मी बसमध्ये गेल्यावर मला उलट्या होतात, वोमिटिंग होते, त्रास होतो मला, मळमळल्यासारखं होतं, म्हणजे त्रास होतो. मला बस लागते म्हणजे त्रास होणे, बसचा त्रास होतो मला बसमध्ये बसल्यावर. कोणाकोणाला बघा फोर व्हीलर मध्ये बसल्यावर एसीचा त्रास होतो. कोण तरी असले सांगा बरं, ज्यांना फोर व्हीलर मध्ये बसल्यावर पहिलं विंडो ओपन करतात आणि एसी बंद करतात, आहेत असे बरेच आपले. हम्म तर एकाच शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ. मला बस लागते म्हणजे मला बस हवी आहे आणि मला बस लागते म्हणजे बसमध्ये बसल्यावर मला त्रास होतो. एकाच शब्दाचे जेव्हा जेव्हा दोन वेगवेगळे अर्थ आपण घेतो तेव्हा shlesh alankar होतो. तर ही होती आपल्या श्लेष अलंकाराची ट्रिक. भेटू पुन्हा उद्या अजून दुसऱ्या एका भारी ट्रिकनुसार. ठीक आहे, तोपर्यंत मला सांगायचंय की माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय आणि अजून तुम्हाला कोणता टॉपिक अवघड जात आहे ज्याच्यावर मी व्हिडिओ बनवावा असं तुम्हाला वाटतंय, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं प्रत्येकाने. सेशन आवडलं असेल लाईक करायचंय, मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायचंय. Wish you all the best. Jai Hind.